आज श्रावण महिन्यातली नागपंचमी आहे. नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज नागपंचमी आहे आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मी कोणकोणत्या पूजा केलेल्या आहेत. त्याचबरोबर आज शुक्रवारसुद्धा आहे. अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्याचा हा दिवस आहे. तुम्हाला माहितीच आहे मी दर शुक्रवारी कशा प्रकारे पूजा विधी करत असते. परंतु आता सकाळी सकाळी आपल्याला स्वयंपाक बनवायचा असतो कधीकधी, तर आता टिफिन द्यायचं म्हटलं तर लगेच स्वयंपाक करणं महत्त्वाचं आहे. गॅसचे पूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर मी अशा प्रकारे कानवले बनवलेले आहेत. तर आज नागपंचमी असल्यामुळे आपण खीर आणि कानवले अशा प्रकारे नैवेद्य बनवत असतो. तर मी सुरुवातीला सकाळी अशा प्रकारे टिफिन बनवून दिला आणि त्याच्यानंतर परत आणखी देवांसाठी वेगळा स्वयंपाक बनवलेला आहे. तर अशा प्रकारे मला थोडं डबल काम पुरलं, पण कसं आहे ना, सकाळी सकाळी लगेच देवपूजा होणं शक्य नव्हतं. तर म्हटलं चला आधी आपण टिफिन बनवून घेऊया आणि त्या ते झाल्यानंतर आपण आपल्या देवांसाठी वेगळा स्वयंपाक बनवूया. तर अशा प्रकारे खीर आणि कान कानवलेचा नैवेद्य बनवलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे गहू जे आहेत ते आपण बारीक करून आदल्या दिवशी ठेवत असतो ओलवून, तर त्याचीच खीर आपण बनवत असतो. तर अशा प्रकारे मी खीर बनवून घेतली. तर सुकामेवा वगैरे थोडा भाजून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनेच मी खीर बनवत असते आणि अगदी छान टेस्टी बनत असते. अशा प्रकारे मला जेवढं खिरीमध्ये टाकायचं होतं गव्हाचं सारण ते टाकून घेतलेलं आहे आणि खीर आता एकजीव चांगल्या प्रकारे होईपर्यंत हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी थोडंसं दुधामध्ये केसर टाकून ठेवलं होतं आणि ते सुद्धा टाकलेलं आहे. हे चांगले मिक्स झाल्यानंतर थोडी उकडी वगैरे आली का त्याच्यानंतर मी साखर टाकणार आहे. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस हे बनवतो तर ते खीर अशी भरपूर राहते आणि थोडी कमी झाली का मग आपण साखर टाकत असतो. तर इथे कानोलेसुद्धा रेडी झालेले आहे आणि जवळजवळ खीरसुद्धा झाली आणि टिफिन देऊन झाला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नागपंचमी असली म्हणजे आपण त्या दिवशी कोणतीच वस्तू कटिंग करत नसतो, कापत नसतो किंवा तवा ठेवत नसतो. तर मी आदल्या दिवशी फुलं आणली होती, त्यामध्ये गजरेसुद्धा आणलेले होते. तर रात्रीच मी कात्रीच्या साहाय्याने ते कट करून ठेवले की म्हटलं पूजा करताना आपल्याकडून हातामध्ये कुठल्याही प्रकारचं कटिंग करायचं साहित्य येऊ नये म्हणून.
तर ही काळजी मी आदल्या दिवशी घेतली आणि सकाळी सकाळी टिफिन झाल्यानंतर ज्यावेळेस मी टेरेसवर आली तर फुलं बघ बघत असाल तुम्ही झाडांना आता किती आलेली आहेत. श्रावण महिना सुरू झालेला आहे. ज्यावेळेस पावसाच्या सरी आपल्या झाडांवर पडतात, आपण रेग्युलर पाणी तर टाकतोच, परंतु जे आकाशातून आभाळातून जे पाणी पडतं ते पाणी खूप वेगळं असतं आणि त्यामुळे आपल्या झाडांची ग्रोथसुद्धा चांगल्या प्रकारे होत असते आणि आपली झाडं अशा प्रकारे फुलं द्यायला सुरुवात करतात. आपण जरी पाणी जरी टाकतो परंतु आभाळातून पडणारं जे पाणी आहे ते झाडांना आवश्यक असतं आणि ते मिळालं म्हणजे आपली झाडं अशा प्रकारे टवटवीत दिसायला लागतात. खतं जरी टाकत असलो तरीसुद्धा पाणी मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघू शकता झाडांना किती सुंदर सुंदर फुलं आलेली आहेत आणि आता देवघरामधील देवांची सुद्धा पूजा झालेली आहे. तर बाप्पांची पूजा झालेली आहे, बाप्पांना दुर्वा अर्पण करून झालेलं आहे. तर हे बालाजीचं चिन्ह असलेलं शंख, चक्र आणि तिलक हे मी माता लक्ष्मीजवळ लावलेलं होतं. तर आज म्हटलं चला आपण देवघरालाच लावूया. खरं तर ते मेन डोअरला लावण्यासाठी आणलेलं आहे, परंतु तिथे लावण्यासाठी काही जमत नव्हतं मला, म्हणून म्हटलं चला आपण देवघरामध्ये अशा पद्धतीने लावूया. नागपंचमीची पूजा करायची आहे, त्याचबरोबर शिवपिंडीची सुद्धा पूजा करायची होती. तर पंचामृत न वापरता मी कच्च्या दुधाचा इथे अभिषेक घातलेला आहे आणि शुद्ध पाण्याचा. तर इथे फोटो म्हणून मी शिवपरिवाराचा फोटो ठेवलेला आहे. त्यामध्ये शंकर भगवान, माता पार्वती, गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी असा फोटो आहे. त्याचबरोबर डमरू आणि त्रिशूळ यांनासुद्धा अत्यंत महत्त्व आहे. तर इथे ते सुद्धा ठेवून झालेलं आहे आणि साईडला आहे ज्योती मातेचा फोटो. तर आज शुक्रवार आहे आणि ज्योतीची पूजा करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं होतं. त्यानंतर मी बेलपत्रावर अशा प्रकारे ताम्हणामध्ये पिंडीला ठेवून दिलेलं आहे आणि आता पूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर बाकीच्या देवी देवतांची पूजा. तर जे काही गजरे आणलेले होते ते फोटोंना अशा प्रकारे लावून घेतले आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा इथे केलेली आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण शिवभगवानांची पूजा अर्चा करत असतो. त्याचप्रमाणे पार्वती माता स्वरूप अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करणं अत्यंत महत्त्व आहे. या महिन्याभरामध्ये तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे सागर संगीतसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. मातेला प्रसन्न करण्यासाठी द शुद्ध पाणी, कुंकुमचं पाणी, हळदीचं पाणी, पुष्पांचा वर्षाव, तुम्ही त्याच्यामध्ये अनेक प्रकारची फुलं घेऊ शकता. कोणी कोणी फळांचं करतं, ज्याला शक्य होईल तसं त्या त्याप्रमाणे आपण करायचं असतं. धान्याचा वर्षाव करायचा असतो तर शक्यतो आपण जास्त करून तांदळाचं करत असतो, कारण अन्नपूर्णा मातेला आपण अशा प्रकारे तांदळामध्येच ठेवत असतो. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यम सिद्ध्यर्थम भिक्षांदेईच पार्वती. हा मंत्र आपण सकाळी पहाटे उठल्यावर आपण ज्यावेळेस किचनमध्ये येतो तेव्हा म्हणत असतो. तर अशा प्रकारे बघू शकता नागपंचमीची सुद्धा पूजा इथे झालेली आहे. तर नागांची मी पूजा करून घेतली.
तर एका पानावर प्रिंट काढून घेतलेली आहे नागांची आणि त्याचबरोबर लाल वस्त्रावर मी तांदूळसुद्धा टाकून नागं बनवलेले आहेत. तर दरवर्षी मी असंच करत असते आणि जो काही स्वयंपाक बनवला होता नैवेद्य म्हणून तो या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि फुटाणे, लाह्या यांचासुद्धा आपल्याला नैवेद्य द्यायचा होता. तर लाह्या मला मिळाल्या नाही, तर मी खडीसाखर ठेवलेली आहे. जिवती मातेची आपण पूजा तर केलीच आणि आपल्याला असं पोळा येतपर्यंत करायचं आहे. दर शुक्रवारी आपल्याला जिवती मातेची पूजा करायची आहे, तिला वस्त्र अर्पण करायचं आहे, फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या मुलाबाळांनासुद्धा ओवाळायचं आहे. तर मी सायंकाळी ओवाळलेलं आहे. तर आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी जिवती मातेला आपल्याला प्रार्थना करायची होती, म्हणून तिचं या दिवसांमध्ये पूजन केलं जातं. आणि तो जो चित्र असलेला जो फोटो असतो ना तो चिटकवला जातो भिंतीवर, पण मग तो मी फ्रेम करून घेतलेला आहे. तर सकाळी अशा प्रकारे अंगणामध्ये रांगोळी काढली होती. सकाळी खरं मला वेळ मिळाला नाही, तर सायंकाळी ज्यावेळी दिवाबत्ती करायला आली तेव्हा थोडंसं म्हटलं चला आपण शूट करून घेऊया. तर आजची रांगोळी तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे मी कमळाची फुलं काढलेली आहेत. आता ही सवय झाली, प्रॅक्टिस झाल्यामुळे मला इझिली ते लवकर जमतात आणि रांगोळीसुद्धा अगदी छान दिसते. तुळशी माता बघा आता छान म्हणजे बहरलेली आहे आणि हिरवीगार झालेली आहे. पावसाचं प्रमाण आपण म्हणतो ना की झालं सुरू का आपले झाडंसुद्धा अगदी छान टवटवीत आणि प्रफुल्लित दिसतात. म्हणून पावसाळा हा असणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या अंगणामध्ये अशी झाडं सोड सुद्धा असणं तेवढंच महत्त्वाचं, कारण झाडांशिवाय आपलं अस्तित्वच नसतं. तर आपण घरामध्ये सुद्धा छोटी मोठी रोपं का असेना अशा प्रकारे लावली पाहिजे, यामुळे सुद्धा आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होत असतं. आणि हॉलमध्ये तुम्ही असे जर फुलं ठेवले तर त्यामध्ये नकारात्मकता जात असते आपल्या घरातील आणि आपल्या घरी पॉझिटिव्ह होत असतं. म्हणून आपल्या ह्या छोट्या मोठ्या काही गोष्टी आहेत ना त्या आपल्याला माहीत असणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे आणि माझं हे नेहमीचं काम आहे. त्याच्यानंतर सायंकाळी प्रत्येक शुक्रवारी मी अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करत असते. तर हे छोटंसं पुस्तक आहे, यामध्ये अन्नपूर्णा स्तोत्र आहे आणि अशा प्रकारे अष्टलक्ष्मींची नावं घेऊन दिवे प्रज्वलित करायचे आणि त्या त्या देवीला एक एक फूल अर्पण करून एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि आरती करून घ्यायची असते, पूजा करून घ्यायची असते. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही सायंकाळी खीर बनवू शकता किंवा फळं ठेवू शकता किंवा खडीसाखर, सुकामेवा यापैकी आपण काहीही ठेवू शकतो. जेव्हापासून मी अन्नपूर्णा मातेची पूजा विधी करून अशा प्रकारे सर्व काही नियम फॉलो करायला लागलेली आहे तेव्हापासून घरामध्ये भरभराट व्हायला लागलेली आहेत आणि मला पुष्कळ असे असे अनुभवसुद्धा आलेले आहेत.
तर अशा प्रकारे आजची माझी ही पूजा. तर तुम्हाला आजची माझी ही पूजा कशी वाटलेली आहे आणि नागपंचमीची पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय.